श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो हे आपण बघू शकता माझ्या हातात आहे पुमा क्रॉप केअर कंपनीचे फ्लुमॉन. फ्लुमॉन हे एक टॉनिक आहे, फुल धारण्यासाठी वापरलं जाणारं टॉनिक आहे. आपल्या पिकाला जर फुलांची संख्या जर कमी असेल, मादी फुलांची संख्या जर कमी असेल, नर फुलांची संख्या जास्त असेल, फुल गळ होत असेल, फुल लागत नसेल, तर आता अशा वेळेस जर आपण पुमा क्रॉप केअर कंपनीच्या जर फ्लुमॉनची जर फवारणी जर घेतली तर आपल्याला बऱ्यापैकी फुलांची संख्या आपल्या पिकाला वाढलेली दिसेल शेतकरी मित्रांनो. ह्याची फवारणी पंधरा दिवसाच्या फरकाने जर दोन वेळेस जर घेतली तर इतक्या प्रमाणात फुलं वाढतील शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त. आपल्या एरियामध्ये कापा कपाशी आहे, ह्या वर्षी कपाशी पावसामुळं बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. पाते झड झालेली, फुलगळ झालेली आहे, पात्यांची संख्या कमी आहे, पानांची झड झालेली आहे. अशा वेळेस जर फ्लुमॉनचा वापर जर आपण केला तर निश्चित पात्यांची संख्या वाढेल, फुलांची संख्या वाढेल, त्यामुळे आपल्याला उत्पन्न चांगलं मिळेल. मी खास करून ज्या शेतकरी बंधूंकडे तूर हे पीक आहे, तुरीला कळी कमी आहे, फुल कमी आहेत, मादी फुलांची संख्या कमी आहे, अशा शेतकरी बंधूंनी या फ्लुमॉनचा वापर करणं अतिशय जरुरी आहे. कारण फ्लुमॉन फवारल्यानंतर तुमच्या तुरीला कळी भरपूर प्रमाणात निघल, त्यामुळे फुल जास्त प्रमाणात निघल, फुल निघता वेळेस मादी फुलामध्ये त्याचं रूपांतर जबरदस्त प्रमाणे होईल शेतकरी मित्रांनो, आणि फुल गळही कमी होईल. याचा वापर आपल्या तुरीला अवश्य करा. ह्याचा वापर पंधरा लिटर पंपाला पंधरा एम एल प्रमाणे करायचा आहे, म्हणजे एक लिटरला एक एम एल प्रमाणे करायचा आहे. ह्याच्याबरोबर जर आपण प्रोक्लिम नावाचं कीटकनाशक पंधरा ग्राम आणि फ्लुमॉन जर पंधरा एम एल अशा दोन फवारण्या पंधरा दिवसाच्या फरकाने आपल्या तुरीला जर घेतल्या तर तुरीला अतिशय भरमसाठ प्रमाणे फुलांची संख्या दिसेल शेतकरी मित्रांनो. फुलांनी अतिशय लवंडून गेलेल्यासारखी तूर दिसेल शेतकरी मित्रांनो, दोन्ही साईडने अशी भांग पडल्यासारखी तूर दिसेल. मी एक वेळेस ट्राय करून बघा, तुम्ही खरंच म्हणता याचे रिझल्ट एकदम जबरदस्त आहेत. पुमा क्रॉप केअर कंपनी तुम्ही नाव ऐकलं नसेल, पण काही लोकांनी ऐकलं असेल, माहित नाही, पण प्रोडक्ट हे फ्लुमॉन एवढं जबरदस्त आहे, एक नंबर. ह्याचं दुसरा एक प्रोडक्ट आहे शेतकरी मित्रांनो, आपण उसा वापरलेला आहे, त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ शेअर केलेला आहे. पण हे फ्लुमॉन खास करून आपल्या पिकाला जर फुलधारणा होत नसेल त्यावेळेस ह्याचा वापर शंभर टक्के करायचा. पीक कुठलंही असो, हरभरा असो, तुमचा भाजीपाला असो, वेलवर्गीय पीक असो, फळबाग असो, त्याचबरोबर कपाशी असो, आणि तुरीवर तर खास करून शेतकरी मित्रांनो याचा वापर केलाच पाहिजे. जबरदस्त आहे, जबरदस्त. वापरून बघा, लागलं तर सांगा, आम्ही तुम्हाला पार्सल देऊ. आपल्या एरियामधली भेटलं तर बिलकुल घ्या. तूर असेल तर बिलकुल ह्याचा वापर करा, नसेल तर इतर पिकांना करा, पण ह्याचा वापर करा. व्हिडिओ जर आवडला असेल त्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि एखादी कमेंट करा, पण सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.